तर हे बघा आपली खूप अशी छान मस्त devpooja केली मी. आणि आज आठवड्यातून एकदा आहे ना सर्व देवघर आहे ना पूर्ण क्लीन केलं, जाळं वगैरे थोडीशी धूळ वगैरे बसलेली असती ना, तर मला जवळजवळ एक तास लागला ही सगळी devpooja व्यवस्थित करायला चांगली. आणि ते काही मी व्हिडिओ काढलं नाही, कारण मी अगोदर पण एकदा व्हिडिओ बनवलेला आहे devpooja clean करताना हे देवघर वगैरे. तर हे का सगळीकडून. आणि हे जी देवाची भांडी आहेत ना, तर काही मी मागं नेऊन ठेवली, त्याच्यात पाणी होतं म्हटलं ते घासल्याच्या नंतर हे पाणी त्यामध्ये टाकन आणि मग ते पण व्यवस्थित घासून घेईन. तर ह्या पद्धतीने आपली अशी मस्त अशी छान अशी devpooja केलेली आहे. आणि हे बघा देवघरावरती जास्त सामान ठेवलेलं नाही आहे मी, तर हे बघा एवढं आहे. ह्या पद्धतीनं सगळं जाळं वगैरे सगळं घासलं. आणि बघा आपल्या झाडालाही ना खूप अशी छान ही सदाफुलीची फुलं आलेली आहेत. आणि का हे गुलाबाचं पण आपल्या झाडाचं आहेच. आणि काही फुलं काय केलं मी, मला आज महाशिवरात्र आहे म्हटलं महादेवाच्या मंदिरात जाऊ आणि तिथं देवाला नेण्यासाठी ठेवलेली आहेत. आणि गुलाबाचीच फुलं आहेत. तर बघा खूप असं छान अशी मस्त devpooja केली आहे. आणि हे जे आहे ना ही निरंजनी, ही बघा ही, तर ही मला आहे का वाणाला आली होती. कुणी म्हणतात वापरावं, कुणी म्हणतात नाही, मला पण माहीत नाही, पण मी वापरायला काढली. आपल्याला एवढ्या श्रद्धेने दिलेली आहे म्हटल्यावर आपण ती यूज पण केली पाहिजे. तर बघा, आणि हे बघा एकच फुल होतं हे. दीदी मला म्हटली मम्मी आपण आहे ना मंदिरात घेऊन जाऊ. हे बघा हे, ह्याचं नाव काय ग दिदू?
नाही माहित.
तर हे बघा हे, हा हे फुल आहे ना महादेवाला वाहतात, त्याचं नाव मला आता आठवना, तुम्हाला आठवलं तर कमेंट करून सांगा.
महादेवाला वाचत.
आपल्या झाडाची सगळी फुलं आहेत आणि इतकी छान अशी मस्त devpooja दिसते का बघा. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे महाशिवरात्री, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझी झाली आहे devpooja आणि तुम्हाला सगळं देवपूजेचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. आणि मस्त अशी छान devpooja केली मी. आणि आज आठवड्यातून एक दिवस होता, मग सगळं देवघर आहे ना सगळे म्हणजे पूर्ण devaghar clean केलं, देवाच्या मागचं देवघर पुढं घेतलं आणि मस्तपैकी देवघर असं छान असं क्लीन केलं. कारण आज मला होती सुट्टी आणि सुट्टीचा दिवस म्हटला की थोडासं म्हटलं आपल्या देवाची कशी रोज साधी सिंपल म्हणजे पूजा सगळी करते मी, पण सगळं क्लीन वगैरे करता करायला वेळ नसतो तेवढा. आणि मग म्हटलं आज वेळ आहे तर आपली एवढी devpooja सगळी चांगली क्लीन करू. आणि थोडासा रस्त्याला गाड्याचा आवाज येतोय तर इग्नोर करा तो. आणि अजून सकाळचं आम्ही काहीही खाल्लेलं नाही, आता मंदिरात जायचं आहे महादेवाच्या दर्शन घेऊ दीदी आणि मी जाणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवेन. आणि आमच्यासोबत एक घटना घडली तर ती सुद्धा मला शेअर करायची आहे. आणि चांगले संकेत म्हणावा की काय म्हणावा नक्की मला कमेंट करून सांगा. तर रात्री आम्ही घरात बसलेला असतो ना की आपल्या दारामध्ये बाहेर खूप असा मोठा साप निघाला, कधीच नाही निघाला आत्तापर्यंत. जवळजवळ आम्हाला इथं येऊन दहा पंधरा वर्ष झाली, अजूनपर्यंत निघाला नाही. पण काल आपल्या दारामध्ये चांगला असा मोठा साप निघाला. आणि आपल्या घरात जी मांजरीची पिल्लं आहेत ना, तो दाराजवळ बसलेला होता. पण नेमकी मांजरीचं पिल्लू होतं का ते बाहेर आलं. आणि मी आणि दिदू आम्ही इकडं थोडंसं आमचं आलं काम वगैरे चालू होतं. आणि मग ते पिल्लू म्हणजे मांजरीचं पिल्लू दाराजवळ आलं आणि त्यांनी पाहिलं आणि त्यांनी त्याला असं पंजानी असं हाकलून म्हणजे मारलं आणि बाहेर काढून दिलं. आणि ते पिल्लू कुणी, ते साप कुणी बघितला तर आपला दादू होता, तो बाहेर आला पिल्लाच्या मागं त्याला घ्यायसाठी, कारण आपल्या मुलांना त्यांचा खूप लाड आहे ना. आणि मग जेव्हा दादू त्याला घ्यायला आला ना, तर दादूने मग बघितलं तर मम्मी मला साप साप म्हटला. आणि मग मी आले आणि मला काही दीदीनं खूप घाबरली. दीदी म्हण नको मम्मी, दार लावून घे, सगळं लावून घे. आणि मग घाई गडबडीमध्ये आम्ही भीतीमुळे मुळं काय केलं, दरवाजा लावून घेतला. पण ते साप तोपर्यंत कुठं गेला काही कळलं नाही. आणि माझ्या मते मांजराचे पिल्लं होतं ना आपलं, तर त्यांनी त्याला बाहेर काढून दिलं. तो काय आम्हाला आम्ही सगळीकडे शोधलं पूर्ण, म्हणजे आसपासचं सगळं जेवढं जागा होती ना सगळी बघ बघितलं कुठं आहे का काय, तर आम्हाला कुठंही दिसला नाही. त्याला किती का वाटा असतात. तर असा प्रसंग आमच्यासोबत घडला. मग इथून पुढं म्हटलं जर आपलं सेफ राहिलेलं बरं. मला असं वाटायचं आमच्या इथं येतच नाही. आणि नेमके सगळे मग आम्हाला म्हणायला लागले तुम्हाला महादेवच आले दर्शन द्यायला, कारण आज आहे ना, काल संध्याकाळी साप निघाला आणि आज महाशिवरात्र आहे. तर ह्याच्या मागं नेमकं काही कारण असेल काही असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि आता झाली आहे माझी सगळी devpooja ते. आणि मुलांना पण भुका लागल्या आहेत, साबुदाणा भिजत घातलाय, खिचडी पण बनवायची आहे. दाजींनी खायला पण भरपूर सारं आणलंय, वेपर्स आणले, अजून खजूर आणली आणि साबुदाणा पण भिजत घातलाय, केळी पण आणलेली आहेत. तर मग तरी आम्ही अजून काही खाल्लेलं नाही आहे. म्हटलं अगोदर कसं मस्तपैकी महादेवाची पूजा करू, घरातच करू सध्या, आणि सगळं आवरून घेऊ आणि मग मंदिरात जाऊ आणि तिथं जाऊन पण दर्शन घेऊ आणि ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे असं आपलं खूप असं छान देवघर आहे. तुम्हाला आपलं देवघराचे व्हिडिओ पण माहीत आहे, दाखव टाकलेला आहे मी जेव्हा नवीन घेतलं तेव्हा. तरी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की खूप असं छान देवघर आहे आणि सगळी माहिती देते मी देवघराची तुम्हाला की कसं आहे कसं नाही, म्हणजे जर कोणाला घ्यायचं असलं तर नक्की याचा फायदा होईल. तर बघा तुम्ही, तर हे बघा हे जे देवघर आहे ना, तर हे असं आहे बघा. ह्याच्यावरती ना मस्त छान अशी रांगोळी वगैरे काढता येते. आणि इथं खाली जे आहे ना याला ड्रॉवर आहे इथं. आणि हे जे ड्रॉवर आहे ना तर त्यामध्ये आपण देवाचं सामान वगैरे ठेवतो, पोथी वगैरे असं ना ते ठेवतो. आणि इथं असं छान असं शुभ आणि लाभ लिहिलेलं आहे. आणि यातून आता खूप छान नवीन नवीन आलेले आहेत, कारण महिना दोन महिने झाले का नवीन नवीन येत असतात. हे बघा ह्या दोन्ही साईडला हत्ती आहे आणि इथं असं आहे. आणि इथं जे आहेत ना हे असे पायऱ्याचे आहे.
आणि हे पण मोकळं आहे, ते बाहेर काढता येतं. आणि त्याच्यावर हे असं वस्त्र टाकून आहे ना आपण देवाची चांगली अशी मस्त मांडणी करतो. आणि हे बघा इथं अशा छान अशा घंट्या पण आहेत हे बघा. आणि खूप असं छान डिझाईन केलेलं आहे, कोरीव काम तर इतकं छान आहे का देवघराला बस. हे बघा हे असं मस्त छान असं कोरीव काम केलेलं आहे. आणि कडाने सुद्धा एका इकडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशी ह्या साईड नाही ना, एक मिनिट मला दाखवायला जरा जमत नाही. तर अशी छान अशी डिझाईन पण आहे त्याच्यावरती. हे बघा ही अशी डिझाईन आहे, अशी मस्त अशी छान अशी डिझाईन केलेली आहे. आणि वरती काय हे बघा, वरती आम्ही कळस वगैरे काही नाही आहे, एकदम साधं सिंपल असं आहे. इथं असं छान असं ओम आहे आणि इथं पण छान डिझाईन आहे. आणि हे बघा इथं पण हत्तीचं असं आहे ना डिझाईन आहे दोन्ही बाजूला दोन. आणि मस्त असं छान पाठीमागं साधं सिंपलच आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपलं हे असं देवघर आहे. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. हे बघा आता व्यवस्थित तुम्हाला दाखवता येईल मला. आणि घरामध्ये देवघरामध्ये आपल्या बघा कसे देव आहेत. ही इकडची बाजू दाखवते तुम्हाला मी, मला मगाशी दाखवता आली नाही. तर ही बघा अशी अशी मस्त छान जाळी आहे अशी ही ना, ही जी जाळी बसवलेली आहे ना की त्या जाळीमुळे हे बघा आतून दिसून तुम्हाला ही जाळी आहे ना की त्यामुळे कोणी जरी बाहेरून आलं ना तर आपलं देव आहे ना डायरेक्ट दिसत नाही त्यांना, थोडंसं असे येतात. आणि मग कारण म्हणतात डायरेक्ट घरात बाहेरून कोणी आलं का आपलं देव दिसले नाही पाहिजे, त्यामुळे मला पडदा वगैरे काही लावायची पण गरज पडत नाही. तर दोन्ही बाजूला आहे. आणि अशी जाळ्या शक्यतो लई देवघरांना मी खूप बघितले नाही राहत. आम्ही त्यांना बनायला लावली होती, त्यांना मी सांगितलं होतं मला ही जाळी हवी आहे अशी. आणि देव बघा तर इथं आपली महा स्वामी समर्थांची जपमाळ आहे, इथं पिरॅमिड आहे, इथं पाण्यामध्ये ठेवलेलं कासव आहे. मी धान्यात ठेवलं होतं पण मला खूप जण म्हणले तुम्ही का पाण्यामध्ये ठेवा, तर म्हटलं चला आता पाण्यात पण ठेवू. आणि मस्त निरंजन लावले, हळदी कुंकाचं पंचपाळ आहे आपलं इथं धूप लावलेलं आहे, चालू आहे ते. बघा इथं घंटा आहे. आणि इथं आहे ना गणपतीचं बाळ, हां गणपतीची मूर्ती आहे. नंतर गणपतीच्या शेजारी बाळकृष्ण आहे, मग अन्नपूर्णा आहे आणि विठ्ठल रुक्माई, मोहटा देवी आणि आपलं महादेवाची पिंडी. तर हे असं आहे. आणि वरती बघा मोहटा देवीचा फोटो आहे. हा जो वय आपलं दिवाळीचं पूजेचं आहे ना मूर्ती लक्ष्मीची ती आहे. आणि हा वैभव लक्ष्मीचा फोटो, वैभव लक्ष्मीचा म्हणू किंवा आपण मी केंद्रातूनच आणलेला आहे फोटो, हा देवीचाच आहे लक्ष्मी आईचा. आणि आपले हे स साईबाबांचा फोटो आहे, हा पण आम्हाला आलेला होता, मग मी इथंच ठेवला. तर ह्या पद्धतीने असं आपलं देवघर आहे आणि अशी छान अशी देवघर देवांची मांडणी वगैरे पण केलेली आहे. खूप सारे देव अजून बसू शकतात त्याच्यामध्ये, पण मी जास्त माझ्याकडे देव वगैरे नाही, थोडेसेच आहे, कारण आपल्याची तेवढी श्रद्धा पण पूजापाठ व्हायला पाहिजे. आणि वरती देवघराची वरती बघा हे असं आहे, एकदम साधं सिंपल आहे, काहीच असं दुसरं नाही, एकदम प्लेन आहे. तर ही अशा पद्धतीने आजची तुम्हाला ही सगळी devpooja आणि देवघराची पुन्हा एकदा माहिती दिलेली आहे, कारण खूप सारे आपल्या रिक्वेस्ट पण होत्या जुन्या व्हिडिओला, तुमचं देवघराचे चांगलं पुन्हा व्यवस्थित सांगा. आणि तर त्यामुळे म्हटलं चला आपल्या देवघराची माहिती पण देऊया आणि आपल्या देवघराविषयी थोडंसं सांगूया. तर कसं आहे देवघर नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी देवं मांडलेली आहेत ना मी, तर ही कशी मांडली आहे ते पण सांगा, याच्यात काही बदल करायला हवा का ते सुद्धा सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं ह्याच्याविषयी ते पण सांगा. आणि आता आम्ही जाणार आहोत महादेवाच्या मंदिरात आणि मग साबुदाण्याची खिचडी पण बनवायची आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये दाखवणार आहे. ह्या vlogमध्ये फक्त हे देवघराची माहिती वगैरे थोडीशी मी तुम्हाला शेअर केली की ज्याने तुम्हाला एक आयडिया यावा देवघर घेताना कसं घ्यावं काय घ्यावं म्हणून. आणि ही तर जे आहे ना, तर हे जे आहे ना, तर तेलाचे थोडंसं तेल दिवा वगैरे लावतो ना आपण, तर ते आहे तर ते निघून जातं, पण मी काही त्याला जास्त हे केलं नाही, त्याच्यामुळे ते तसंच राहिलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.